नमस्कार. वसई तालुक्यात ज्या गोष्टीची आतुरतेने वाट बघतात ते म्हणजे गुजराती परिवारांचा नवरात्रोत्सव. दरवर्षी गुजराती परिवारांचा नवरात्रोत्सव हा वसईत मोठ्या प्रमाणात आणि चांगला सुसज्ज अशा सेवेने दिला जातो. ह्या वर्षी देखील नवरात्र उत्सवाच्या का-, कामासाठी गेले वीस दिवस झाले संपूर्ण गुजराती परिवारांचे कार्यकर्ते हे कामाला लागलेले आहेत. ह्या वेळेला थोडा पावसाचा भीती ह्या लोकांना वाटल्यामुळे कोणताही येणारा प्रत्येक कार्यकर्ता आणि प्रत्येक नवरात्र प्रेमी ह्यांना इथे कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये, त्यामुळे ह्या नवरात्र उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात टेंट देखील बांधलेला आहे. आता आपल्यासोबत गुजराती परिवाराचे यंग ब्रिगेडर इथे सगळे आहेत. साहेब नमस्कार.
हे नमस्कार. गुजराती परिवारची हे संकल्पना ते वीस ते बावीस वर्षापूर्वी ते आमचे विरारचे जे आपले जितूभाई शाह त्यांच्या मार्गदर्शनाने आणि अध्यक्षस्थळी आमचे ते बिपिनभाई खोकाणी आणि आमची सगळी मंडळी हे वीस ते बावीस वर्षापूर्वी हे मंडळ स्थापन झालं आहे आमचं. तेव्हा आम्ही सुरुवात केली तेव्हा आम्ही गुजराती संस्कृतीला जपायला त्यांचे जे सांस्कृतिक कार्यक्रम आहे, जसं का नवरात्री आहे, नाटक आहे, तर आपली पुढची जी पिढी येणार त्याला ते काय आहे, आपलं नाटकं काय आहे, आपलं काय संस्कृती काय आहे, नवरात्री काय आहे, ते सगळं करण्यासाठी आम्ही एक सांस्कृतिक कार्यक्रमचे ते मंडळ स्थापन केला. त्याचं नाव गुजराती नाट्यरसिक परिवार. तर सुरुवातीला आम्ही वर्षाला कमीत कमी चार ते पाच नाटक आणायचे आणि ते नाटक सगळे गुजरातीमध्येच असतात आणि काही काही ऑर्केस्ट्रा पण आणले होते, ते हिंदी वगैरे होते. तर तसे आमचे कमीत कमी पाचशे हजार फॅमिली तिकडे मेंबर झाले होते. तर त्यानंतर आम्ही हळूहळू आम्हाला वाटायला लागलं की आता नाटक पण येतातच, तर त्याच्याबरोबर आपले काही सांस्कृतिक कार्यक्रम आहे, जसं की नवरात्री आहे. आता गुजराती बोलल्या का नवरात्री तुम्हाला येणारच काय, प्रत्येक गुजरातीला नवरात्री ते आवडते. तर आम्ही विचार केला का असा आता नवरात्री मंडळ पण स्थापन करूया आणि हेच जे आपलं गुजराती मंडळ आहे गुजराती परिवार, त्याच्या खाल्या अध्यक्षखाली आम्ही ते सगळं स्टार्ट केलं. आता हे मंडळाला आम्हाला जेव्हा जेव्हा जरूरत लागली तेव्हा तेव्हा प्रवीणा प्रवीणा ठाकूर जे आमचे खास शुभचिंतक आहे, ते केव्हाही आमच्या कधी पण त्याला बोलवलं तर ते आम्हाला पाठिंबा द्यायला आणि मार्गदर्शन द्यायला त्यांच्या वेळात वेळ काढून येतात. आमच्या इकडे जयेशभाई अजमेरा आहे, हसमुखभाई शाह आहे आणि अजयभाई खोकाणी, ते सगळ्यांचे आम्हाला साथ सहकार चांगला मिळते. आणि सर्वात बोलायला लागलं तर ते आमच्या बिपिनभाई खोकाणी ते वन मॅन शो आहे.
बरोबर.
त्यांच्या एकदा अध्यक्षांनी ते तेवढे एनर्जेटिक माणूस आहे की कोण पण माणूस त्यांच्या पाठी काम करायला तयार होतो. तर त्या आता हे मंडळाला आम्हाला सोळा वर्ष झाले.
हे नवरात्री मंडळात.
नवरात्र चालू करू.
पहिले ते साईनगर ग्राउंडमध्ये व्हायचं, नंतर ते जसं जसं जागाची कमी वाटायला लागली तर ते आम्ही मोठी जागा घेऊन इकडे चालू केलं. तर आता कमीत कमी सोळावा सोळावा वर्ष आहे. आणि प्रत्येक वेळी आम्हाला मेन तर काय हे सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे काय ते गुजराती लोकसंगीत, लोकगीत, म्हणजे आपलं जे यंग जनरेशन आहे त्यांना माहीत असायला पाहिजे का हे आपलं जे गीत आहे, जे संस्कृती आहे ते काय आहे, परंपरा काय.
जुनी परंपरा कशी आहे,
तर आम्ही जे पूर्ण जे नवरात्री मंडळ आहे ना, ते नवरात्रीत जे पण गीत आहे ते सगळे आमचे गुजराती असतात.
बरोबर.
जसं का गुजरात म्हणजे काय डिस्को डान्स ना काही असं, आणि सगळे जे जे फॅमिली आहे ते फॅमिली क्राऊड इकडे येतात. कोणी पण लेडीज, लहान मुली इकडे आले का त्याला कसं असं वाटत नाही की मी कुठे काय तिकडे थोडा भीती नाही काय नाही, एकदम स्वतंत्र एकदम आणि चांगला कार्यक्रम असतो. आणि ते आता तर दोन वर्षापासून ते पावसाळ्याचा प्रॉब्लेम आम्हाला व्हायला लागला. तर आम्हाला वाटलं की बिचारे जे एवढ्या उत्साहाने येतात नवरात्री खेळायला आणि त्याला एखाद्या वेळी नाही खेळायला मिळालं तर त्याला फार नर्वस होणार. तर हे सगळं आमच्या बजेटमध्ये पण येत नव्हतं. पण तरी पण आम्ही कसं करत बस एक जमून ते आठ दहा लाखाचा जास्ती खर्च होते, तर ते सगळं जमून हे दुसऱ्या वेळा आम्ही ते डोमचं हां.
फॅन बांधलेला,
आणि आता ते पूर्ण फॅमिली तीस तीस ते असतात, ते ग्रुप असतात हां, ते सगळे इकडे एकदम दोन तीन तास चार तास जेवढे पण तास असतात ते जे दोन तीन दिवसामध्ये जास्ती मिळतात तेव्हा आम्ही भरपूर त्यांना आनंद होतात आणि ते मजा करून जातात सगळे. आणि दहावा दिवशी त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन असते, म्हणजे दहा ग्रुप असेल तर दहा दहा ग्रुप ते पूर्ण कॉम्पिटिशनमध्ये जे फर्स्ट आले त्यांना फर्स्ट, सेकंड, थर्ड, आणि प्रत्येक दिवशी कमीत कमी दहा इनाम आम्ही देतो. त्याच्यात best couple, best child male, best child female, म्हणजे सगळ्यांना प्रोत्साहित करणं हे आमचा खास उद्देश आहे. आणि आणि हे सगळं केल्यानंतर आम्ही तिकडेच थांबले नाही. आम्हाला असं वाटलं की सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे तर होतातच, आपण काय सामाजिक कार्य पण करायला पाहिजे. तर ते सामाजिक कार्य म्हणजे करायला आम्ही एक वसईत आता एकमात्र मोक्षवाहिनी आहे जे गुजराती परिवारची आहे.
बरोबर
ते कमीत कमी मला वाटते दहा वर्षापासून ते सेवा चालू आहे. ते चोवीस तास कधी पण तुम्ही फोन करा, ते सगळं काम आमच्या ते अमितभाई शाह बघतात. ते कधी पण रात्री फोन केला, दिवशी फोन केला, रात्री कधी पण केलं तर ते रेडी असतात आणि ते आमची सेवा चालू असते.
बरोबर
आणि या टायमाला एक करोना जे संकट आपला भारतात आला त्याच्यात वसई पण आला.
बरोबर.
तर ते वसई ते एवढं मोठं संकट आलं तर आम्हाला असं वाटायला लागलं की आता आपण काय करूया. तर तेव्हा आमच्या मंडळाने जे अनाज वाटप आहे, नंतर सर्वात मेन ते सॅनिटायझर, ते कमीत कमीत वसईत मला वाटतं शंभर एक सोसायटीमध्ये आम्ही सॅनिटायझरचं ते किट होती ते सगळं पाठवलं. तर माणसांनी पण गेली आणि सगळे सॅनिटायझर वगैरे करून दिले. ते एक आम्ही दुसरं जे असतं एक आपलं होमिओपॅथिक मेडिसिन त्याच्यात होती, त्याचे पण आम्ही एक कॅम्प ठेवला, सगळ्यांना त्याचा फार लाभ मिळाला. आणि जे लसीकरण होते त्याचे पण एक प्रोग्राम करून आम्ही ते आपलं खेतीवाडीमध्ये ते ठेवलं होतं. आणि हे कार्य दिवसादिवशी वाढतच चाललं आहे. सगळे फार उत्साही आहे, सगळ्या लोकांना वाटते काही ना काही नवीन करूया, सामाजिक काम करूया, जे पण काय असेल, कोणाला आर्थिक मदत पाहिजे असेल. आणि आमचे जे संस्था आहे गुजराती परिवारचे जेवढे पण मेंबर आहे ते त्याच्यात एक गुजराती समाज आमचा दवाखाना पण चालू आहे, ते पण आमचे पाच सहा मेंबर त्याच्यात कमिटी मेंबर आहेत, सुनीलभाई आहे, दुसरे पण आहे, ते त्याच्यात पण ते चांगलं कार्य करतात. म्हणजे आता गुजराती परिवारची टीम आता वसईमध्ये सगळ्या कार्यामध्ये सहभागी आहे.
सहभागी आहे,
आणि काय पण मदत लागली, कोणाला काय लागलं तर आम्हाला लगेच ते कॉन्टॅक्ट करतात आणि आम्ही त्याला आमच्या जी होऊन जे जे जी पण काय मदत होत असेल ते करायला तयार आहे.
कॉन्टॅक्ट करा. सुनील भाई, आप क्या बोलेंगे, तुम्ही काय सांगाल?
मला मराठी कमी येतो, मी गुजराती शिकलेला माणूस आहे, गुजरातमधून आलेलो आहे, गुजराती शाळात शिकलो आहे. आता वसईला मी एकोणीसशे बहात्तरपासून राहतो आहे. तेव्हा ज्या पाणीचा वांदा होता ते गुजरातीला पाणी आणायचं काम हितेंद्र ठाकूरनी केलं आहे, ते त्याबरोबर फिरतो आहे मी. आता हे बिपिनभाईंनी एक माहोल केला की आपण गुजरातीसाठी काही करू, मग आम्ही ते लहान साईनगरमध्ये दूध पोहा खाऊन लोकांना गोळा केलेला. त्यानंतर आम्ही गुजराती परिवार, नाटक रसिक परिवार, नंतर आम्ही नंबर घेतला गुजराती परिवार. तर बिपिनभाई काय आहे, उत्साही माणूस आहे, त्याच्यामुळे आम्हाला सर्वांना त्यांनी बांधून ठेवलेलं आहे. आणि तसं काय आम्ही म्हणतो की बिपिनभाई उत्साह असतो, ते पाठीमागे असतो ना आमच्या, की कुठे असतो तर आम्हाला जोर येतो तर काय बिपिनभाई आहे असं.
जोर येते.
तर त्यासाठी आमच्या सर्व मेंबर आहे, पंधरा वीस मेंबर आहे गुजराती परिवार, दोन तीन मेंबर राजूभाई म्हणून गेलेला आहे, तो तरी उत्तम. आता तुम्ही आमच्याबरोबर फिरते किती वर्ष झाले, आम्ही डायूभाई सर्व तुम्ही फिरलेले आहे.
आहोत आम्ही बघतोच. बरोबर बरोबर.
मग तुम्ही गुजराती कोणाला मारामारी ते नाही. आता इथे तुम्ही बघा दहा दिवसच्या किती पब्लिक येणार आहे, ती पब्लिक केवढी मजा करेल, खेळया खेळया खेळया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आता आपण बघितलं, गुजराती परिवार फक्त नवरात्री उत्सव नाही तर प्रत्येक क्षेत्रामध्ये, म्हणजे मेडिकल लाईनमध्ये कोणाला मदत ज- जरुरी असेल, काही ठिकाणी शैक्षणिक ठिकाणी जरुरी असेल किंवा इतर कोणत्याही ठिकाणी जरुरी असेल. कारण मला देखील माहिती आहे की रात्रीच्या वेळेला ज्या वेळेला एखाद्या ठिकाणी एखाद्या रात्री अपरात्री ज्यांना मोक्ष वाहिनीची गरज असते तेव्हा गुजराती परिवारांना फोन करा, कोणत्याही प्रकारचा चार्ज न घेता आपल्याला आपल्या टायमावरती जी मदत लागते ती देत असतात. ह्या ठिकाणी मेडिकल लाईनमध्ये गुजराती दवाखाना आहे, त्या ठिकाणी देखील कोणत्याही प्रकारचं पैसे न घेता फ्री ऑफ कॉस्टमध्ये गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, जो आपल्याकडे आलाय त्यांना मदत मिळाली पाहिजे ही त्यांची प्रवृत्ती असते. त्यामुळे गुजराती परिवार वसईमध्ये चांगल्या रीतीने राहतात हे जर बघायचे असेल तर आपण आता मेहता साहेबांची भाषा बघितली तर त्यांनी स्पष्ट मराठीत बोललेले आहेत. म्हणजे वसईमध्ये हे एकरूप झालेले आहेत. गुजराती फक्त आपल्या भाषेशिवाय मराठी भाषेवरती देखील प्रेम करतात हे देखील आज आपल्याला दिसलेलं आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह धनंजय ठाकूर, नमस्कार.